अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीस्वामीसमर्थ. आज आपण बघणार आहोत पाकीट नेहमी पैशाने भरून राहण्यासाठी कोणत्या वस्तू पाकिटात ठेवल्या पाहिजेत. आपण खूप कष्ट करतो तरी पण आपल्याकडे पैसे राहत नाहीत. तुमच्याकडे नेहमी पैसा येत राहावा, पैशामुळे कोणत्याच समस्या येऊ नयेत यासाठी पाकिटात या सात वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही ठेवा. पाकिटात पैसा असेल तरच आपले मन समाधानी असते. पाकिट जर रिकामे असेल तर आपल्याला खूप दुःख होते. तुमच्याकडे पैसा राहावा यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. आपण पाहूया पाकिटामध्ये कोणकोणत्या वस्तू ठेवल्या पाहिजेत, यामुळे पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहील. तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये पिंपळाचे पान नेहमी पाकिटात ठेवा. ते लहान असले तरी देखील चालेल. यामुळे तुमचे हात किंवा पाकिट कधीही रिकामे राहणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाकिटामध्ये कवडी ठेवू शकता. माता लक्ष्मीला कवडी प्रिय आहे. पाकिटात पैसा वाढावा म्हणून पॉकेटमध्ये कवडी नेहमी ठेवा. यामुळे पैशांची कधीही कमी भासणार नाही. पैसा विनाकारण खर्च होणार नाही. पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहील. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही पॉकेटमध्ये रुद्राक्ष ठेवू शकता. तो लहान मोठा कसाही चालेल. तुम्ही छोटा रुद्राक्ष तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा. यामुळे लक्ष्मीची कृपा होईल आणि पैशांची कधीच कमी भासणार नाही. याचा तुम्हाला हळूहळू चांगला अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी बक्षीस म्हणून दिलेले पैसे कधीही खर्च करू नका. ते पाकिटात तसेच जपून ठेवा. यामुळे पैसा विनाकारण खर्च होणार नाही. पैशाला पैसा ओढला जाईल. आणि सातवी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. पाकिटात नेहमी मोरपीस ठेवा. मोरपीस खूप पवित्र मानला जातो. मोरपिसामुळे पैशाला पैसा ओढला जातो. यामुळे छोटा मी मोरपीस तुम्ही पाकिटात नक्की ठेवा. पैसे पाकिटात कधीही घडी घालून ठेवू नका. नोटा नेहमी आहेत तशाच आडव्या ठेवा. चुरगळून घडी घालून कशाही नोटा ठेवत असाल तर माता लक्ष्मी नाराज होईल, पैसा हातात येणार नाही. या सात वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू पाकिटात नक्की ठेवा. यामुळे तुमचे पॉकेट कधीही रिकामे राहणार नाही आणि माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.